नमस्कार, मी ऋता पंडित. स्त्री स्वातंत्र्यवादिनी विनयाताई खडपेकर लिखित या पुस्तकाविषयी मी आज आपल्याला थोडंसं सांगणार आहे. ज्ञात अज्ञात अहिल्याबाई होळकर हे विनयाताईंनी लिहिलेलं पुस्तक आपल्यापैकी अनेकांनी वाचलंच असेल. स्त्री स्वातंत्र्यवादिनी विसाव्या शतकातील परिवर्तने हे पुस्तक एकोणीसशे एक्क्याण्णव साली विनयाताईंनी लिहिलं आणि दोन हजार बावीस साली त्याची सुधारित आवृत्ती प्रकाशित झाली. Tata Institute of Social Sciences यांच्या स्त्री अभ्यास केंद्राने घेतलेल्या एका प्रकल्पाअंतर्गत सात पुस्तके लिहिली गेली आणि विनयाताईंचे हे पुस्तक त्यापैकीच एक. विनयाताईंनी या पुस्तकात एकोणीसशे तीस सालानंतरच्या ज्या लेखिका होत्या त्यांच्या लेखनाचा आढावा घेतला आहे. या लेखिका निश्चित वैचारिक भूमिका मांडू लागल्या होत्या आणि ज्यावेळी विनयाताईंनी हे पुस्तक लिहिले त्यावेळी ज्या लेखिका हयात होत्या यांच्या मुलाखती या पुस्तकात घेतलेल्या आहेत. गीता साने, मालती बेडेकर, कृष्णाबाई मोटे आणि शकुंतला परांजपे यांच्या साहित्याचा आढावा आणि त्यांच्या प्रत्यक्ष मुलाखती असे या पुस्तकाचं स्वरूप आहे. समकालीन लोकप्रिय लेखकांच्या कथा कादंबऱ्यातील स्त्रीचित्रण आणि लेखिका गीता साने, मालती बेडेकर ज्या विभावरी शिरूरकर या टोपणनावाने लिहित, कृष्णाबाई मोटे, शकुंतला परांजपे यांच्या साहित्यातील स्त्री व्यक्तिरेखा यांचा तौलनिक अभ्यास विनयाताईंनी या पुस्तकात मांडला आहे. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून मराठी साहित्यातील स्त्री जीवनाचे चित्रण कसं होतं? लेखक स्त्रियांचे चित्रण सुशिक्षित आणि सुंदर स्त्री असंच करत आणि पतीशी एकरूप होऊन जीवन जगणं यातच समाधान असे लेखक स्त्रियांचे चित्रण करत. पण लेखिकांच्या व्यक्तिरेखा या साचेबद्ध नव्हत्या, त्या सशक्त होत्या. दिसायला सर्वसामान्य अशा लेखिका स्त्री चित्रण करत होत्या. आई मुलीच्या नात्यातील गुंतागुंत, मैत्रिणींचे हेवेदावे, रोजच्या जगण्यातील संघर्ष असे अनेक वास्तववादी विषय लेखिका त्यांच्या लिखाणातून मांडत होत्या असे विनयाताई नमूद करतात. चार लेखिकांच्या मुलाखती या पुस्तकाचे एक वैशिष्ट्य आणि या मुलाखती मुळातून वाचण्याजोग्या. मला विशेषतः मालतीबाई बेडेकर आणि शकुंतलाबाई परांजपे यांची मुलाखत भावली. शकुंतलाबाई परांजपे यांचे बिनधास्त व्यक्तिमत्व या मुलाखतीतूनही उलगडते.
हे पुस्तक वाचताना गतकाळाची गाज तर ऐकू येतेच आणि त्याचबरोबर एक सय मनात उठते की आज जरी स्त्री शिक्षणाचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढले असले तरी सामाजिक मानसिकता, स्त्रियांचे साहित्य आणि आता समाज माध्यमांवर होणारे स्त्रियांचे चित्रण यात गुणात्मक बदल होण्याची प्रक्रिया अजूनही धीमीच आहे. स्त्री स्वातंत्र्य, स्त्री मुक्ती आणि स्त्रीवाद या तिन्ही संकल्पना समजून घेण्याच्या वाटेवर असणाऱ्या वाचकांनी हे पुस्तक जरूर वाचावे असे मी नक्कीच सांगेन. धन्यवाद.